आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेडमध्ये स्वच्छ आदर्श घरकुल व स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल सोसायटी स्पर्धेचे उद्घाटन. खेड शहरात स्वच्छ आदर्श घरकुल व स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल सोसायटी स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचे उद्घाटन दिनांक 16 रोजी सकाळी 11:30 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत खेड नगर परिषद सभागृहात झाले. खेड नगर परिषद कार्यक्षेत्रातील नागरिकांसाठी दिनांक 1 मार्च 2025 ते दिनांक 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये खेड नगर परिषद, तालुका पत्रकार संघ, Lions Club of Khed City, Rotary Club Khed व JCI Khed यांचे संयुक्त विद्यमाने स्वच्छ आदर्श घरकुल व स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल सोसायटी स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेचे उद्घाटन कार्यक्रम गुरुवार दिनांक 16 रोजी सकाळी 11 वाजता मुख्याधिकारी महादेव रोडगे, पत्रकार संघ अध्यक्ष अनुज जोशी, लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे, दापोली पंचायत समिती विस्तार अधिकारी दिलीप जगताप, रोटरी क्लब अध्यक्ष आदित्य गांधी, JCI माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे, उत्तम कुमार जैन, उद्योजक सिकंदर मुसा, स्वच्छता निरीक्षक, पालिकेचे कर्मचारी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यावेळी स्पर्धेचे माहितीपत्रक अनावरण मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्या हस्ते झाले. विजेत्यांना देण्यात येणाऱ्या सन्मान चषक यांचे अनावरण लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे यांच्या हस्ते झाले. यावेळी स्वच्छ आदर्श निवासी संकुल स्पर्धेत मुकादम कॉम्प्लेक्स निवासी संकुलाच्या वतीने प्रमोद कांबळे यांनी फॉर्म भरून स्पर्धेचा आरंभ करण्यात आला. खेड शहरातील प्रत्येक नागरिक घनकचरा व्यवस्थापन, वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छता, पर्यावरण संवर्धन व डेंग्यू नियंत्रण याविषयी तज्ज्ञ बनवा व आदर्श खेडवासीय निर्माण करणे हे स्पर्धेचे उद्दिष्ट आहे. स्पर्धा आदर्श घरकुल व आदर्श संकुल या दोन गटात होणार आहे. दोन्ही गटातून तीन विजेते निवडण्यात येणार आहेत. विजेत्या स्पर्धकांना सन 2026 सन 2027च्या मालमत्ता करामध्ये अनुक्रमे 12%, 10%, 8% सूट देण्यात येणार आहे. स्पर्धेचे मूल्यमापन एकूण 6000 गुणांचे असणार आहे. दिनांक 1 मार्च 2025 ते 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीत दर तिमाहीत एकदा असे चार टप्प्यात मूल्यमापन होईल. सहभागी होऊन 4000पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्यांना सर्व स्पर्धकांना सन 2026-27च्या मालमत्ता करात 4% सूट दिली जाईल. या स्पर्धेची माहिती घेऊन शहरातील नागरिक व गृहनिर्माण संस्था यांनी दिनांक 15 फेब्रुवारी 2025पर्यंत फॉर्म भरून पालिकेच्या कार्यालयात अथवा लायन्स क्लब, JCI, पत्रकार संघ, रोटरी क्लब यांच्याकडे देऊन सहभाग घ्यावा असे आवाहन स्पर्धा आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.